नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण एक फेब्रुवारी दोन हजार तेवीसचे शिफ्ट तीनमधील काही प्रश्न पाहिले. उर्वरित जे प्रश्न होते मॅथचे आणि हिंदीचे ते आपण या पार्टमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण प्रश्नापर्यंत आलो होतो पंधरा नंबरच्या, त्याच्या अगोदरचे प्रश्न आपण पूर्ण घेतलेले आहेत पार्ट वनमध्ये. तर या ठिकाणी पंधरा नंबरचा प्रश्न आपला सुरुवात होता. टीना तिच्या पगारातील तीस टक्के अन्नावर खर्च करते, उर्वरित तीस टक्के इंधनावर खर्च करते आणि उर्वरित रुपये चार हजार नऊशे वाचवत आहे. तर टीनाचा पगार किती आहे म्हटलेला आहे. टीनाचा पगार आपण घेऊया यक्स, माहिती नाही म्हणून. त्यानंतर ती सत्तर टक्के तीस टक्के अन्नावर खर्च करते म्हणजे उरतात सत्तर टक्के, तीस टक्के परत इंधनावर म्हणजे उरतात सत्तर टक्के आणि तिचा एकूण पगार किती आहे चार हजार नऊशे आहे. मग एक्स बरोबर चार हजार नऊशे गुणाकारामध्ये शंभर गुणाकारामध्ये शंभर छेदस्थानी सत्तर गुणाकारामध्ये सत्तर, हा शून्य कटला, हा परत इथला आणि इथला, साती साती एकोणपन्नास, परत हे सात आणि हे सात कॅन्सल झालं, म्हणजे इथं येणार किती आहे दहा हजार, ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न आहे चौदा सेमी व्यास असणाऱ्या अर्धगोलाचे पूर्ण पृष्ठीय क्षेत्रफळ काढा. तर पूर्ण पृष्ठीय क्षेत्रफळ काढण्यासाठी सूत्र आहे तीन पाय आरचा वर्ग, तीन घ्या गुणाकारामध्ये बावीस छेद सात घ्या, गुणाकारामध्ये आर वर्ग, व्यास दिलेला आहे आपल्याला सतरा चौदा सॉरी, म्हणजे त्रिज्या किती येणार सात येणार, कारण त्रिज्या ही व्यास हा नेहमी त्रिज्येच्या दुप्पट असतो. गुणाकारामध्ये सात गुणाकारामध्ये सात, हे सात सात कॅन्सल झाले. जर हे तुम्ही सोडवलात तर तुमचं उत्तर येणार आहे चारशे बासष्ट, ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न, पी आणि क्यू या दोन संख्या अशा आहेत की पीच्या आठ टक्के आणि क्यूच्या चार टक्केची बेरीज पीच्या पाच टक्के आणि क्यूच्या सात टक्केच्या बेरजेच्या दोन तृतीयांश आहे. तर पी आणि क्यूचे गुणोत्तर शोधा म्हटलेलं आहे. तर पी गुणाकारामध्ये आठ टक्के म्हटलेलं आहे, आठ छेदस्थानी शंभर अधिक क्यू चार टक्के म्हटलेलं आहे, म्हणजे गुणाकारामध्ये चार छेदस्थानी शंभर बरोबर पी गुणाकारामध्ये पाच छेदस्थानी शंभर अधिक क्यू गुणाकारामध्ये सात छेदस्थानी शंभर यांचा गुणोत्तर विचारलेला आहे. आपण या ठिकाणी घेऊया दोन छेदस्थानी तीन. यानंतर हे शंभर कॅन्सल झाले, हे शंभर कॅन्सल झाले. या ठिकाणी आठ पी अधिक चार क्यू बरोबर इथं शंभर इथं शंभर का कॅन्सल झाले, पाच पी अधिक सात क्यू दोन छेदस्थानी तीन घ्या, कारण आपण दोन छेदस्थानी तीन या ठिकाणी गुणलेला आहे.
तर या ठिकाणी तीनने ह्या आठ पी आणि चार क्यूला गुणाकार करा, हे येणार चोवीस पी अधिक किती येणार बारा क्यू. नंतर दोनने याला गुणा दहा पी अधिक किती येणार चौदा क्यू येणार. आता हे चोवीस पी आणि दहा पी, बारा क्यू आणि चौदा क्यू यांचे जर आपण घेतलं तर हे चौदा पी बरोबर दोन क्यू येणार आहे. पी छेदस्थानी क्यू किती येणार आहे दोन छेदस्थानी चौदा म्हणजेच एक छेदस्थानी किती सात, म्हणजे आपलं गुणोत्तर काय असणार आहे एकास सात, ऑप्शन नंबर चार. यानंतर पुढील प्रश्न, बारा हजार पाचशेवर दहा टक्के, पंधरा टक्के आणि चार टक्केची सलग सूट किती होईल म्हटलेलं आहे. तर सोपा प्रश्न आहे, बारा हजार पाचशे दहा टक्के म्हणजे नव्वद छेदस्थानी शंभर, पंधरा टक्के म्हणजेच पंच्याऐंशी छेदस्थानी शंभर आणि चार टक्के म्हणजेच शहाण्णव छेदस्थानी शंभर. हे जर कॅल्क्युलेशन केला तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे तीन हजार तीनशे वीस, ऑप्शन नंबर एक. यानंतर ए एखादे काम अठरा दिवसात पूर्ण करू शकतो, बी ते काम चोवीस दिवसात करू शकतो. ए एकटे काम सुरू करतो, किती दिवसांनी बीने त्याला जॉईन करावे म्हणजे काम पंधरा दिवसात पूर्ण होईल म्हटलेलं आहे. आता ए हा अठरा दिवसामध्ये करतो, बी हा चोवीस दिवसामध्ये करतो, यांचा लसावी काढा, तो आला बहात्तर, अठरा चोक बहात्तर आणि चोवीस त्रिक बहात्तर. समजा ए एका दिवसामध्ये चार काम करतो, त्यानं अकरा दिवस केलं तर त्याचं काम होणार आहे चव्वेचाळीस. बहात्तर वजा चव्वेचाळीस केलं तर हे किती येणार आहेत अठ्ठावीस येणार आहेत. मग बीने जर अकरा दिवसानंतर जॉईन केलं तर ते एका दिवसात सात करणार आहेत, म्हणजेच सात चोक अठ्ठावीस, हे अगोदरचे अकरा दिवस आणि नंतरचे चार दिवस म्हणजेच एकूण पंधरा दिवसात काम झालं. बीने किती दिवसानंतर त्याला जॉईन केलं तर अकरा दिवसानंतर, म्हणजेच ऑप्शन नंबर तीन आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर मित्रांनो यानंतर वीस नंबरचा जो प्रश्न आहे तो तुमच्यासाठी होमवर्क असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आपण हिंदी विषयाचे पाहणार आहोत. या ठिकाणी एक नंबरचा प्रश्न आलेला नाही, दोन नंबरपासून आपण पाहूयात. निम्नलिखित वाक्य में रेखांकित शब्द के स्थान पर उपयुक्त पर्यायवाची शब्द कौन सा होगा म्हटलेला आहे. या ठिकाणी बारिश के साथ ही दामिनी चमकने लगी, तो दामिनी के लिए पर्यायवाची शब्द क्या होगा? तड़ित, बिजली उसे कहते हैं. आज क्रिकेट के खेल में साहिल ने डैश डैश मार लिया, रिक्त स्थान की पूर्ति उचित शब्द द्वारा करके मुहावरे को पूरा कीजिए. तो आज क्रिकेट के खेल में साहिल ने डैश डैश मार लिया, तो मैदान मार लिया, यह सही आएगा. नीचे दिए गए शब्द के लिए उचित वाक्यांश दिए गए विकल्पों में से चुनिए. अलौकिक, अलौकिक जो इस लोक का न हो, आगे का सवाल है, निम्नलिखित वाक्यांश के लिए उपयुक्त सार्थक शब्द है ईश्वर में विश्वास करने वाला। तो ईश्वर में विश्वास करने वाला उसे कहते हैं आस्तिक। श्री कृष्ण ने माँ यशोदा से खेलने के लिए विभाकर को खिलौने के रूप में मांगा। वाक्य में प्रयुक्त शब्द विभाकर का पर्यायवाची शब्द क्या है? तो उसे शब्द है पर्यायवाची चंद्रमा। लंबोदर शब्द के लिए उचित वाक्यांश क्या है? तो जिसका उदर लंबा हो उसे लंबोदर कहते हैं। निम्नलिखित में से अशुद्ध वाक्य कौन सा है? तरुण प्रतिदिन घूमने जाता है, ये शुद्ध है। कल मैंने दिन भर पढ़ाई की, यही शुद्ध है। मेरे पर कृपा करो, तो ये अशुद्ध वाक्य है। मेरे पर कृपा करो, यह अशुद्ध वाक्य है। निम्नलिखित वाक्य के रिक्त स्थान में सबसे उपयुक्त मुहावरा क्या होगा? नेता बनना तो है तो मंत्री जी के साथ डैश डैश बन जाओ, तो मंत्री जी के साथ अमर वेल बन जाओ। निम्नलिखित विकल्पों में से कौन सा एक वाक्य क्रिया विशेषण से संबंध रखता है? तो वह वाक्य है बुशरा यहाँ आ रही है। वाक्य में रेखांकित शब्द के स्थान पर सर्वोचित शब्द का चयन कीजिए। प्रेम करना तलवार की नोक पर चलना है, तो उसके लिए सही शब्द होगा धार। जड़ शब्द के विलोम से दिए गए वाक्य के रिक्त स्थान की पूर्ति कीजिए। हमें अपने डैश डैश मन से ईश्वर को अनुभव करना चाहिए, तो हमें अपने चेतन मन से ईश्वर को अनुभव करना चाहिए। वाक्य में रेखांकित शब्द को दिए गए शब्दों में से उचित शब्द से बदले। इलाहाबाद के लोगों के आश्वासन पर यमुना नदी पर पुल बना दिया गया, तो इसका सही शब्द आएगा आग्रह पर। वर्तनीगत अशुद्धियों न रहने वाला वाक्य चुनिए, तो वाक्य है मैंने दस रुपए का दही खरीदा। सत्कार्यों को हमेशा समर्थन मिलता है और गलत का डैश डैश होता है। समर्थन के विलोम शब्द से वाक्य पूरा करें, तो वो होगा विरोध। निम्नलिखित गद्यांश में से कुछ शब्द हटा दिए गए हैं। दिए गए विकल्पों में से सहायता से रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए। प्रत्येक संख्या के लिए उपयुक्त विकल्प का चयन कीजिए। दुनिया में अब डैश डैश करोड़ों डैश डैश छा चुकी है, तो दुनिया दुनिया में अब तक करोड़ों पुस्तकें छाप चुक छप चुकी है। हजारों पुस्तकें रोज छपती है। तरह तरह डैश डैश अक्षरों में हजारों की तादाद में रोज डैश डैश समाचार पत्र छपते रहते हैं। तो तरह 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 के अक्षरों में हजारों की तादाद में रोज इसके लिए सही शब्द आएगा रोज ही समाचार पत्र छपते हैं. इन सबके मूल में डैश डैश अक्षर. तर इनके सबके मूल में क्या है? अक्षर है. मित्रांनो, आज व्हिडिओ दोन पार्टमध्ये झालेला आहे. फर्स्ट पार्टमध्ये आपण काही प्रश्न पाहिले, सेकंड पार्टमध्ये आपण काही प्रश्न पाहिले. हे दोन पार्ट तुम्ही बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.